आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये आणि आज आहे गणपती बाप्पाचं शूट आणि म म्हणजे ब्लॉग करायचा होता, मग मी ठरवलेलं की नको म्हणून, खूप घाई होती. तर आता म्हटलं पाच दहा मिनटं भेटले तर एक क्लिप घ्यावी. तर आता मस्तपैकी इथे कारखान्याच्या इथे शूट करायला आलोय, फोटोग्राफर पण आलाय आणि शूट चालू आहे.
मॉडेल शूट चालू आहे, तुम्ही बघू शकता.
असं अजून छान आलं.
आणि आमची मॉडेल कशी दिसत आहे, प्लीज कमेंट.
थोडं लेट झालंय शूट करायला.
कोमल टर्न हो,
टर्न व्हायला सांगितलं, बॅक साईड दाखवायला सांगितली.
कशी दिसते मॉडेल नक्की
टर्न हो म्हटलंय.
अच्छा असं जा.
कमेंटमध्ये सांगा.
झालं, चला
<laughs>
आता
ते बंद कर.
असा हवाय ना, कसा हवाय?
तसं नाही, पूर्ण म्हणजे माझं पण थोडस आलं पाहिजे. हे बघ कसं काढलं तो.
इथे गणपतीचा कारखाना आहे,
हे हेअरस्टाईल घ्यायचं.
हा
ठीक आहे.
साठेच्या भावाचंच आहे. खूप छान गणपती असतात.
समर्थ कृपाची पण ऍडव्हर्टाईज चालू आहे. समर्थ कृपा चित्रशाळा.
समर्थ कृपा म्हणून कारखान्याचं नाव आहे, समर्थ कृपा.
ओके. हे बघा, धीरे धीरे पुढे होते.
एवढं काय खास नाही वाटत पण है ना.
ब्लर झालाय का? ब्लर झालाय का?
त्या ब्लर ती असणार, ब्लर गणपती बाप्पा फोकस मध्ये.
फायनली आमचं शूट झालंय आणि आता आम्ही चाललोय जेवायला. दमलोय आपण, कसं दिसतोय यार,
थकले आणि वाटतं मला.
हा ना. घाई मग घाई घाई घाईमध्ये उरकलं ना.
उचलून का आणते? चल.
हम्म.
तू काय सांगितलं घरी?
मी सांगितलं मी वाशीला आली, घनसोलीला सांगितलं.
आणि तुझ्या मामाच्या पोराने काय सांगितलं?
ऑफिसची पार्टी.
दोघं एकाच हॉटेलला आलेत का? बरं आहे.
तो बसलाय बघ.
किरणने सांगितलंय घरी की मी वाशीला चालले आणि आम्हाला शूटला लेट झाला, त्यामुळे तिला म्हटलं की आपण घनसोलीलाच जेवूया. आणि सकाळपासून आम्ही जरा उपाशी होतो, तर जेवायचा प्लॅन ऑन the spot ठरला. किरणला फोन केला आणि म्हटलं की आता घनसोलीला ये. तिने सांगितलं वाशीला जातोय आणि तिचा जो मामाचा मुलगा आहे त्याने घरी सांगितलंय की ऑफिसची पार्टी आहे म्हणून, आणि या दोघांनी घरी खोटं सांगितलंय आणि दोघं पण एकाच हॉटेलला आले. तुमच्यासोबत पण होतं का असं? तुमच्यासोबत पण होतं का सांगा मला.
ए, ही पण हिला ही पण दाखव. तर मला तिकीट सांगा ना, तिकीट आहे ना.
आम्हाला आता टीसीने आम्हाला आता टीसीने पकडलेला आणि लग बाय
लकीली माधवीनी आज तिकीट काढलेलं.
काढलं होतं, नाहीतर आता आम्हाला होतं फाईन बसायला लागलं असतं आपल्याला. का ग?
हो ना.
आता आम्ही कुठे आहे आपण? खारघरमध्ये. खारघरमध्ये आम्ही आता एक आमचं महत्वाचं काम आहे, त्यासाठी आम्ही चाललोय.
महत्वाच्या कामासाठी आलोय आम्ही.
हा.
प्रत्येक बाईचं.
चाललोय खारघरला, थोडंसं आमचं काम आहे आणि आम्ही दोघींनी तर तिकीट काढलं होतं.
मला तर आज आज वाटतच होतं माधवीला पकडून ठेवणार आहेत आज,
तर आम्ही असं खूप दिवसातनं
पण माधवी आज श्रीजाला घेऊन आली ना, म्हणून माधवी वाचली.
हा खूप दिवसातनं भेटतोय, म्हणजे असं आता कामं आमची चालू आहेत, त्याच्यामुळे असं सोबत काम करायला मस्त मज्जा येते. काय येते ना?
येते येते.
ती बघ एवढी विचार करते.
माधवी विचार करते की खरंच मला मज्जा येते का जबरदस्ती मला आणताय त्या लोक.
ए तुला मज्जा येते ना?
म्हणजे तुमच्या बरोबर पहिल्यांदा नाही आले, भरपूर जणांबरोबर तुला गेला मुंबई.
हा ना.
थोडस मेकअपचे प्रोडक्ट घ्यायला आले, प्रणालीला घ्यायचे होते.
कशी दिसत आहे प्लीज कमेंट.
लेट झालंय.
करायला.